नमस्कार. उद्घाटनाच्या वेळी गोपाळने एंट्री मारत सगळ्यांसमोर श्रीकलाचं सत्य आणलेलं असतं. त्यावेळेला गोपाळने पोपटराव आणि रत्नाला सुद्धा सर्वांसमोर आणलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणतात, पोपटराव तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्याने गोपाळ म्हणतो, हो, हे पोपटरावच आहेत, पण हे पोपटराव लांडगे पाटील श्रीकलाचे वडील आहेत. हे ऐकून चांगलाच धक्का व्यंकू महाराजांना बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ रे काय बोलतोयस तू? समजतंय का तुला? उगाच काहीही बोलू नकोस. माझा तुझ्या या गोष्टींवरती विश्वास नाही. मान्य आहे श्रीकलाने तुला मारण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी तर मी तिला कधीच माफ करणार नाही, पण एवढा मोठा विश्वासघात. मुळात श्रीकला हे सर्व खोटं का करत होती? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रजकर, जरा दुसऱ्यांच्या बोलण्यावर सुद्धा विश्वास ठेवा. प्रत्येक वेळेला स्वतःच खरं असं करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गोपाळ अरे मला तुझा राग कळतोय, पण झालंय तरी काय ते तरी मला सांग. गोपाळ अरे हे सर्व ऐकून मलाच धक्का बसलाय. शकुंतलाबाई गोपाळजवळ जातात आणि गोपाळला म्हणतात, गोपाळ खरं सांगायचं तर श्रीकलाला तुझ्या आयुष्यात आणून आम्ही खूप मोठी चूक केली. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, नाही मावशी, अगं तुझी काही चूकच नाही, चूक असेल तर ती माझी. इंदूला धडा शिकवण्यासाठी मी श्रीकलाशी लग्न केलं, मुद्दामून तिला जेलन फील करून देण्यासाठी हे लग्न केलं. मला असं वाटत होतं की इंदूला आमच्या लग्नामुळे त्रास होईल. इंदूने मला सारखं सारखं सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता की श्रीकलाशी लग्न करू नकोस, ती मुलगी चांगली नाही, पण तिच्या या सगळ्या गोष्टींकडे मी दुर्लक्ष केलं आणि स्वतःचं तेच खरं केलं. हे ऐकून लगेच शकुंतलाबाई म्हणतात, गोपाळ जे झालं ते झालं, पण मृत्यूच्या दारातून तू परत आलास हे कसं काय? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ती तर विठुरायाची कृपा. खरं सांगायचं तर त्या दिवशी मला जेव्हा या लोकांनी फासावरती लटकवलं तेव्हा यांना असं वाटलं की मी गेलो आणि ही लोकं तिथून गेली, पण तिथे विठू नावाचा एक माणूस आला आणि त्याने मला त्या फासावर खाली उतरवलं आणि शुद्धीवर आणलं आणि तो म्हणाला, बाळा बरा आहेस ना? आणि तो अचानकपणे गायब झाला. मी काही बोलायच्या आधीच मला शुद्ध आली होती, पण तेव्हाच मी प्लॅन आखला आणि तेव्हाच खरी सुरुवात खेळाला झाली.
खरं सांगायचं तर या श्रीकला आणि पोपटरावचा खरा चेहरा मी त्याच दिवशी तुमच्या समोर आणू शकलो असतो, पण मला मरणाचं नाटक पुढे असं चालू ठेवावं लागलं. तेव्हा मात्र इंदू बोलते, गोपाळ रे तू त्याच दिवशी आला असतास तरी चाललं असतं. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही, कारण ती पोपटरावची माणसं माझ्यावरती लक्ष ठेवून होती. मला नाही माहिती पोपटराव लांडगे पाटील आणि ही श्रीकला आपल्याला का त्रास देत आहेत. मुळात त्यांना आपल्याला उद्ध्वस्त करायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलता, श्रीकला बोल, तुला आम्हाला उद्ध्वस्त का करायचं आहे? श्रीकला तू कोणता बदला घेण्यासाठी आली आहेस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काही नाही, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, अगं ए मुली, मूर्खपणा तर केलासच. अगं गोपाळसारखा हिरा तुला नवरा म्हणून लाभला होता, पण तुला ते जपता आलं नाही. मूर्ख आहेस तू, मूर्ख, जे स्वतःच्या बापावरती विश्वास ठेवलास. तुला काय वाटतं ग, तुझा बाप धुतल्या तांदळासारखा स्वच्छ आहे? श्रीकला, एकदा स्वतःच्या बापाला तरी विचारायचं की त्याच्या बाबतीत हे सर्व काय झालं होतं, त्यांनी तुझ्या मनात काय काय भरवलं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, ते काही असलं तरी सुद्धा मी मात्र आता कोणालाच माफ करणार नाही. ह्या इंद्रायणीने माझ्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. माझ्या बाबांना जेलमध्ये बघताना मला किती दुःख झालं होतं ते माझं मला माहिती. हो, मी आहे श्रीकला पोपटराव लांडगे पाटील. माझ्या बापाचा बदला घेण्यासाठी मी दिग्रसकर वाड्यात आले ह्या गोपाळशी लग्न करून. मुळात ह्या गोपाळसारख्या मुलाशी मला लग्नच करायचं नव्हतं, पण काय करणार, शेवटी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. कारण दिग्रसकरांच्या घरात जर का मला घुसायचं असेल तर गोपाळ हा एकच मोहरा माझ्या समोर होता आणि त्या मोहऱ्याचा मी वापर करून घेतला. यात माझं काही चुकलं असं मला वाटत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि व्यंकू महाराज उलट्या हाताची सणसणीत कानाखाली श्रीकलाच्या खेचतात. व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला लाज वाटते मला, लाज तुझी, तुझ्या या वागण्याची मुळात कीव येते मला. श्रीकला तू असं का वागलीस? तुला असं वागून काय मिळालं? बोल श्रीकला बोल. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा.
तेव्हा मात्र गोपाळ म्हणतो, इथल्या इथे इन्स्पेक्टर साहेब आले श्रीकला, तुझ्या आणि तुझ्या बापाच्या हातात बेड्या ठोकायला, आणि हो तुझ्या या रत्नाजीच्या सुद्धा. या बाईवरती तर मला आधीच संशय आला होता, काळी जादू करणारी बाई आहे ही, काहीतरी तंत्रमंत्र साधना करते आणि या श्रीकलाला नको त्या गोष्टी देते, ज्या गोष्टी आपल्या चहामध्ये किंवा आपल्या जेवणामध्ये घातल्यानंतर आपण आपल्या मेंदूवरचा ताबा सोडतो आणि समोरच्या व्यक्तीला जसं पाहिजे तसं आपण वागत जातो. काय मोठ्या बाई, बरोबर ना? दाजी तुमच्या बाबतीत सुद्धा असं झालंय, पण दाजींना मात्र याची जाणीव नाही, पण मोठ्या बाई तुम्हाला तर आहे ना? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो, या श्रीकलाच्या या सर्व गोष्टींना मी सुद्धा अगदी पूर्णपणे अडकले होते आणि याच गोष्टीमुळे मी इंदूवरती हल्ला सुद्धा केला, इंदूला मारण्याचा प्रयत्न केला. मला काय करावं ते कळतच नव्हतं, पण शेवटी विठुरायाची कृपा, त्यावेळेला सुद्धा मी वाचले. आणि त्या दिवशी नारायणी तुझा नवरा इंदूचा गळा आवळत होता तेव्हा मी त्याच्या डोक्यावरती मार केला आणि म्हणूनच तो खाली पडला आणि तुला सांगितलं की तो तालुक्याला गेलाय म्हणून. पर्यायच नव्हता नारायणी, ह्या श्रीकलावरती विश्वास ठेवायचीस आणि स्वतःच्या आईला आणि भावजाईला मात्र संकटाच्या जाळ्यात ओढायचीस, मुद्दामून आम्हाला सगळ्यांसमोर प्रश्न विचारायचीस. नारायणी, तुला हे सर्व करताना काहीच वाटत नव्हतं. अगं तुला मी खोटी वाटतच होते, माझं काहीच म्हणणं नव्हतं. अगं पण जरा विचार करायचा ना, इंदू कधी खोटं बोलेल का? इंदू तर या भलघराचं भलंच कायम विचार करते आणि तुम्ही मात्र मुद्दामून हे सर्व करत आलात. नारायणी, बघतेस ना श्रीकलाचा खरा चेहरा? तेव्हा मात्र नारायणीताई श्रीकलाचे चांगले थोबाड फोडत इंदूचे पाय धरत म्हणते, इंदू खरंच मला माफ कर, माझं चुकलं इंदू, माझं चुकलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, नारायणीताई सोडून दे विषय, आणि तसंही माफी माफी तर मी तुला कधीच दिलीये. नारायणीताई, मला तुझ्याशी या विषयावर नाही बोलायचं, मुळात मला घरच्यांशीच या विषयावर बोलायचं नाही. एका परक्या मुलीवरती विश्वास ठेवून तुम्ही मात्र मला परकच केलं. काल परवा आलेल्या मुलीवरती विश्वास ठेवून व्यंकू महाराज, शकुंतला काकू, नारायणीताई, अधोक्षज तुम्ही मात्र लहानपणापासून ओळखत असलेल्या इंद्रायणीला मात्र परक केलं. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, इंदू मी सुद्धा तुझ्याशी चुकीचं वागलो. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुझं जाऊ देत रे, कितीही काही झालं तरी सुद्धा तू श्रीकलाचा नवराच होतास, तुला श्रीकलाची बाजू खरीच वाटणार. पण व्यंकू महाराज, शकुंतला काकू, तुम्ही तर माझं लग्नात कन्यादान केलं होतं. स्वतःच्या मुलीवरती विश्वास ठेवण्यापेक्षा काल परवा मानलेल्या मुलीला तुम्ही जास्त प्राधान्य दिलं का? तर तुम्हाला असं वाटायला लागलं की माझंच चुकीचं आहे.
तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू शांत हो बाळा, मला कळतंय तुझा राग. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही व्यंकू महाराज, तुम्हाला माझा राग कधीच कळणार नाही. व्यंकू महाराज, तुम्हाला जर का माझा राग कळला असता तर तुम्हाला माझ्याविषयी काळजी वाटली असती, तुम्ही माझ्याशी असं तुटकपणे वागला नसतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज गप्प बसतात, एकही शब्द ते कोणासमोरही काढत नाही. व्यंकू महाराज अगदी शांत असतात. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की गोपाळ इंदूला बोलतो, इंदू अगं सोड, आता उगाच या गोष्टी वाढवू नकोस. इंदू अगं या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा स्वतःचा विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, कसा विचार करू मी स्वतःचा? मी नाही विचार करू शकत स्वतःचा. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये. प्लीज प्लीज तुम्ही सर्वांनी जरा शांत बसा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, इंदू व्यंकट भाऊजी शकुंतला जवळ वाद घालू नकोस, त्यांचा त्यांच्या मुलावरती तरी विश्वास आहे का ते तरी बघ. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझा त्यांच्यावरती विश्वास असला काय आणि नसला काय मला फरक पडत नाही. आणि खरं सांगू का व्यंकट दिग्रसकर, तुम्हाला जर का या श्रीकलाची अजून सुद्धा साथ द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, पण आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ही श्रीकला आता सुद्धा नाटकच करतीये. बघितलं ना, पोपटराव लांडगे पाटीलची मुलगी असून सुद्धा तिची नाटकं सुरूच आहेत. आता मला तिला जेलमध्ये पाठवायचं आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ अरे मला तुमचा राग समजतोय, सगळं काही कळतंय. गोपाळ तुम्हाला हिला जेलमध्ये पाठवायचं आहे ना, हमखास पाठवा, मी काही तुम्हाला अडवणार नाही. पण श्रीकला, आमचं कुठे चुकलं बोल ना श्रीकला. आम्ही तर तुला आई वडिलांचं प्रेम देण्याचा प्रयत्न केला, पण तू त्याच आई वडिलांपासून त्यांचा पोटचा मुलगा कायमचा कायमचा हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास, त्याला या जगातून कायमचा संपवून टाकण्याचा प्रयत्न केलास का श्रीकला, का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, तुम्हाला समजत नाहीये तुम्ही काय बोलताय ते, जरा विचार करून बोलत जा. आणि तसंही मी या गोपाला मारण्याचा प्रयत्न नाही केला तर या गोपाला संपवलं होतं, पण हा गोपाळ कसा काय जिवंत झाला ना तेच मला कळत नाही. मुळात मला या माणसाशी बोलायचंच नाहीये, या माणसाचं थोबाडच मला पाहायचं नाही. आणि तसंही एक गोपाळ, मी काही तुला घाबरत नाहीये. तेव्हा मात्र गोपाळ बोलतो, बस झालं श्रीकला, आता तुझा विषय बंद कर, कारण श्रीकला मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आहेस ते मला कळून चुकलंय.
तेव्हा मात्र श्रीकला बोलते, खरं सांगू का गोपाळ, एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तुझ्या आता कोणत्याच गोष्टींना कोणीही अजिबात साथ देणार नाही आणि प्लीज आता हा विषय इथल्या इथे बंद कर. तेव्हा मात्र गोपाळ इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, हिला अरेस्ट करा आणि हिला मोठ्यातली मोठ्या शिक्षा द्या. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, डॉक्टर गोपाळ दिग्रजकर, तुम्ही काळजीच करू नका, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, पुरे, मला आता हा विषय ताणायचा नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी श्रीकला बोलते, गोपाळ, तुला काय वाटलं, तू मला जेलमध्ये पाठवलंस तर तू सहजासहजी सुटलास? नाही गोपाळ नाही, आता तुझी वाट लागणार आणि तुझी वाट अशी तशी नाही, आता तू बघच तुझी वाट कशी लागते ती. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्याने बोलतो, ए चल चल, मी तुला घाबरत नाही आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा राहिली नाही. श्रीकला, तुझ्याशी माझा कधी संबंध होता हेच मी मुळात विसरून जाईन. स्वतःचं थोबाड घे आणि इथून कायमची निघून जा. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. शेवटी इन्स्पेक्टर साहेब तिला खेचत खेचत घेऊन जातात. इन्स्पेक्टर साहेब तिला घेऊन गेल्यानंतर मोठ्याने बोलतात, आता सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, बस, आता विषयच समाप्त, सगळं काही संपलंय आता, आता मात्र मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांना म्हणते, व्यंकू महाराज, आपण आता घरी जाऊया, कारण श्रीकलाला तर कठोरातली कठोर शिक्षा होईलच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा व्यंकू महाराज, कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला शांत राहावं लागणारच आहे.
आणि आता आपल्याला गप्प बसून चालणार नाही. व्यंकू महाराज, श्रीकला जरी जेलमध्ये असली तरी सुद्धा श्रीकला पुन्हा जेलमधून बाहेर पडू शकते आणि आता मात्र आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, या वेळेला जर का जेलमधून श्रीकला बाहेर पडली तर श्रीकलाची अवस्था अशी काही करेल की त्या श्रीकलाला पुन्हा कधीच दिग्रजकर घराजवळ यायची सुद्धा हिंमत होणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी गोपाळ बोलतो, श्रीकला या घरात तर येणार नाहीच आणि या घरात तर मी तिला येऊच देणार नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे. त्यावेळेला तो इंदूच्या जवळ येतो आणि इंदूसमोर हात जोडत बोलतो, इंदू, त्यावेळेला जर का मी तुझं ऐकलं असतं तर आज कदाचित ही एवढं संकट आपल्याला झेलावी लागली नसती. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ, जे होणार असतं ते होतच असतं, त्याला आपण काही अडवू शकत नाही. शेवटी तो नियतीचा खेळ आहे आणि त्याच्यासमोर आपलं काही चालत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही संकट आली, काही आली तरी मी या घरावरती कोणतंही संकट येऊ देणार नाही. मी पूर्णपणे त्या संकटाचा सामना करण्याचा प्रयत्न करेन, पण तुम्ही घरच्यांनी सुद्धा मला साथ दिली पाहिजे, माझ्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. तुम्हीच जर का माझ्या विरोधात उभं राहत असाल तर मी काय करू? तेव्हा मात्र व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई इंदूच्या समोर हात जोडतात आणि माफी मागत म्हणतात, इंदू, माफ कर आम्हाला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला कायमची गजाआड गेली की पुन्हा एकदा श्रीकला दिग्रसकरांच्या वाड्यात येऊन गोंधळ घालेलच? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.